की आपल्या प्रत्येकाला झोप आवश्यक असते, पण माझं मत आहे झोपेपेक्षा सुद्धा आयुष्यात ज्याला झेप कळते ती माणसं इतिहास घडवत असतात. रसिकता निर्माण करण्यासाठी झंकारत राहणारी वीणा आणि ज्ञानाला अक्षरत्व प्रदान करणारं पुस्तक जिच्या हाती आहे अशी विद्येची आराध्य देवता देवी सरस्वती. असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे, हा विचार जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत ज्यांच्या तत्वज्ञानाच्या माध्यमातून अभंगाच्या रूपाने पोचला ते जगद्गुरु तुकोबाराय. काळ कुणासाठी थांबत नाही, पण याच काळाच्या छातीवर कठोरपणे पाय देऊन ताठमाने जगावं कसं हे फक्त महाराष्ट्रालाच नव्हे तर अवघ्या विश्वाला दाखवणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ. आकाशापेक्षा विशाल, सागरापेक्षा खोल, चंदनापेक्षा शीतल, गुलाबापेक्षा कोमल, मंदिरा इतकंच पवित्र असं एकमेव चरित्र छत्रपती शिवाजी महाराज. हाथी घोड़े तोफ तलवारे फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है, अब भी सब पे भारी है. छत्रपती शिवरायांच्या विचारांचा बुरुज जीवनाच्या अखेरच्या श्वासापर्यंत आणि रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत ढासळू द्यायचा नाही, यासाठी भीमा, भामा आणि इंद्रायणीच्या तीरावर मृत्यूला निद्रा छातीनं सामोरा जाणारे स्वातंत्र्यवीर, धर्मवीर, हुतात्मा, स्वराज्य रक्षक, स्वराज्य विस्तारक छत्रपती शंभूराजे. समतेच्या तीरावर ममतेचं मंदिर बांधून समाज न्यायाची प्रेरणा देणारे ज्ञानसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. समाज संचितांच्या पार्श्वर वंचितांचा विचार करणारे राजर्षी शाहू महात्मा फुले. शेकडो वर्षापूर्वीचा श्रीमनातला अंधकार दूर करणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. झाडाच्या प्रत्येक पानाला सूर्यप्रकाश हवा असतो तसं माणसाच्या प्रत्येक लेकराला शिक्षण हवं असतं. हा विचार ज्यांनी ज्यांनी या मातीत मांडला, कृतीत आणला, त्या सर्व शिक्षण महर्षींना सुरुवातीलाच काया वाचे म्हणे सहस्र प्रणिपात करतो. खरं तर जिंकायला येता कोणी अजिंक्यही ठरते, लाख सिकंदर आक्रमणांना पुरूनही उरते ती ही माती, ज्या मातीला पराक्रमाचा इतिहास आहे, ज्या मातीला भक्तिमार्गाचा मृदगंध आहे, त्या मातीत साकारलेल्या पिंपरी चिंचवड शहरातल्या या चिखलीमध्ये सरस्वती क्लासेसच्या आजच्या या फेअरवेल अर्थात सदिच्छा समारंभ किंवा त्याला निरोप समारंभ आपण म्हणतो, अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे ज्यांनी नुकतंच मार्गदर्शन केलं ते आमच्या गुरुकुलचे मुख्याध्यापक आदरणीय गौतमदादा इंगळे सर, त्याचबरोबर आमच्या या विकास इन्फोटेकचे संचालक, त्याचबरोबर कॉन्क्वेस्ट कॉलेजच्या बी बी ए विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक अण्णासाहेबजी लावण सर, आणि ज्यांनी मला निमंत्रित केलंय ते माझे सहकारी मित्र, शिक्षणाबद्दल अत्यंत तळमळ कळकळ असणारे आणि इथल्या परिसरातल्या विद्यार्थ्यांना एका उंचीवर पोहोचण्यासाठी लागणारं शिक्षण, प्रशिक्षण, विचार देण्याचं काम गेले सहा वर्ष या चिखलीमध्ये करतायत त्या या सरस्वती क्लासेसचे संस्थापक आदरणीय प्रशांत मोरे सर. नावात शांतता आहे पण कामामध्ये अजिबात शांतता नसली पाहिजे, कामामध्ये कायम झेप असली पाहिजे. हे ज्यांच्याकडून शिकायला मिळतं ते आदरणीय प्रशांत मोरे सर, त्याचबरोबर सर्व शिक्षक ज्या सुंदरसं निवेदन करतायत त्या श्वेता मॅडम, इकडे असणारे शिवराज सर, पुढे असणारे दुर्वे सर, ज्यांना ज्यांना ॲप्रिसिएशन म्हणून आता आपण टोकन ऑफ लव्ह दिलं तो प्रदीप असेल, प्रतीक असेल, मौर्य असेल, तिकडे दुर्वा असेल, धनश्री असेल, ते सगळ्या विद्यार्थी आणि उपस्थित आपण सर्व दहावीच्या परीक्षेसाठी सज्ज झालेले आणि माझ्या सोबत आलेले योगेश राठोड सर असतील, सचिन शाह सर असतील आणि या इथे उपस्थित असणारा प्रत्येक घटक. खरं तर सदिच्छा समारंभ किंवा निरोप समारंभ हा एक वाक्य झाल्यावर जो फुलस्टॉप येतो, पूर्णविराम येतो त्याच्यासारखा असतो. कारण फुलस्टॉप हा आयुष्यामध्ये नवीन वाक्याची सुरुवात करण्यासाठी असतो. जरी तो स्टॉप असला तरी सुद्धा तो पुढच्या गोष्टीची सुरुवात करण्यासाठी असतो. आणि म्हणून तुम्हा सर्वांना शुभेच्छा देत असताना, तुमच्या सर्वांना प्रेरणा मिळत असताना, तुमच्या सर्वांना खरं तर ऊर्जा मिळत असताना तुमचं काम काय हे मला जेव्हा महत्त्वाचं वाटतं तेव्हा आज तुम्हाला त्याची जाणीव करून देणं ही मला महत्त्वाची गोष्ट वाटते. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांना सुरुवातीलाच मी सांगतो आहे की आपल्या प्रत्येकाला झोप आवश्यक असते, पण माझं मत आहे झोपेपेक्षा सुद्धा आयुष्यात ज्याला झेप कळते ती माणसं इतिहास घडवत असतात. आणि म्हणून झेप घ्यायची आहे हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. आमच्या सर्वांना देह मिळाला आहे, पण ज्या देहाला ध्येय नाही तो देह काहीच कामाचा नसतो. म्हणून आम्हाला ध्येय असलं पाहिजे. मी आठवीत आलेल्या मुलीला विचारत असतो की तुला भविष्यात काय करायचं आहे, तो सांगतो नववीत गेलं की मग सांगतो. नववीला गेल्यावर मी त्याला विचारतो तुला भविष्यात काय बनायचं आहे, काय करायचं आहे, तो सांगतो दहावीत गेलं की मग सांगतो. दहावीला गेल्यावर मी त्या मुलांना आवर्जून बोलावतो आणि विचारतो आता काय बनायचं आहे, काय तुला तुझं ध्येय आहे, तो सांगतो परीक्षा आली की मग सांगतो. परीक्षा आल्यावर अशा मुलांना मी विचारतो आता काय बनायचं ठरवलंय, तो सांगतो परीक्षा झाली की मग सांगतो. परीक्षा झाल्यावर त्या मुलाला शेवटच्या पेपरच्या दिवशी आम्ही विचारतो अरे काय बनायचं ठरवलंय आयुष्यात, तो सांगतो निकाल लागले की मग सांगतो. ज्या दिवशी निकाल लागतो आणि निकाल रिझल्ट घेण्यासाठी अशी मुलं येतात त्या मुलांना मी विचारतो आता काय बनायचं ठरवलंय, तो म्हणतो मित्र काय करतो बघतो मग सांगतो. याचा अर्थ आयुष्यात आम्हाला काय बनायचं आहे हे आम्ही आजही ठरवलेलं नाही. म्हणून आमचं ध्येय काय, आमचं गोल काय, आम्हाला काय अचीव करायचं आहे, आमचं टार्गेट काय, हे ज्यांना नसतं ती मुलं आयुष्यात कधीच प्रगती पथावर नसतात. हे महत्वाचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू, सगळे महापुरुष असं म्हटलंय की उसण्या घेतलेल्या प्रकाशावर आपली वाट चालता येत नाही. आपली वाट चालण्यासाठी स्वतःच्या पावलापुरता प्रकाश स्वतः निर्माण करायचा असतो, हे महापुरुषांनी सांगितलेलं आहे. आणि ज्याला दहावीत यश मिळवायचं आहे त्यानं ठरवलं पाहिजे की आपल्या पावलापुरता प्रकाश आपण स्वतः निर्माण करायचा आहे. याचा अर्थ कष्ट स्वतः घ्यायचे आहे, अभ्यास स्वतः करायचा आहे, मेहनत स्वतःच घ्यायची आहे. बऱ्याच मुलांना वाटतं दिवस थोडे राहिले, आता अभ्यास होईल का? काल एका मुलाला मी सहज म्हटलो दहावीच्या, अरे तुझ्या परीक्षेला किती दिवस राहिले? चार पाच मित्रांचा घोळका होता, रस्त्यानं चालले होते, माझ्या लक्षात आलं ही दहावीची मुलं आहे, म्हणून मी त्या एकाला जवळ बोलावलं आणि विचारलं, अरे परीक्षा किती दिवस राहिली? तो म्हटला, सर अजून पंधरा दिवस परीक्षा आहे. त्याच्याबरोबर एक दुसरा मित्र होता, त्याला मी विचारलं, तुला माहिती आहे का तुझी परीक्षा किती दिवस राहिली? तो म्हटला, तीनशे साठ तास बाकी आहे. मी विचार करायला लागलो, एकाच घोळक्यात असलेले दहावीला शिकणारे दोन मुलं, एक म्हणतोय पंधरा दिवस राहिले, दुसरा म्हणतो तीनशे साठ तासच बाकी आहे. तिसऱ्या मुलाला मी जवळ बोलवलं दहावीतल्याच, त्याला म्हटलं तुझी परीक्षा कधी आहे? तो म्हणला एकवीस हजार सहाशे मिनिटं बाकी आहे आणि मग माझी परीक्षा आहे. माझ्या लक्षात आलं, एकाच वर्गात शिकणारे तीन वेगवेगळे मित्र दहावीत असणारे जेव्हा सांगतात पंधरा दिवस बाकी आहे, तीनशे साठ तास बाकी आहे, एकवीस हजार सहाशे मिनिटं बाकी आहे, माझ्या लक्षात येतं जरी आम्ही एका वर्गात असलो तरी विचार मात्र वेगवेगळा करत असतो. जो तासाचा विचार करतो त्याच्याही पेक्षा श्रेष्ठ जो मिनिटाचा विचार करतो तो पुढे जात असतो. आणि म्हणून आजपासून आपल्या परीक्षा कुणाची वीस तारखेला असेल, कुणाची तेवीस तारखेला असेल, पण आपल्याला किती मिनिटं बाकी आहे त्या प्रत्येक मिनिटाचा हिशोब जर आपल्याला मांडता आला तर आयुष्यात यशापासून आणि गुणांच्या मार्कापासून आपण कधीच दूर जाऊ शकत नाही. मार्कांचे गुलाम होण्यापेक्षा आपले मार्क गुलाम झाले पाहिजे असं ज्या मुलाला वाटतं तो मुलगा यश मिळवत असतो. आणि मला खात्री आहे सरस्वती क्लासेसचा प्रत्येक विद्यार्थी हा स्वतःचं अस्तित्व या मार्कांच्या, कारण स्पर्धा मार्कांची सुरू आहे, त्यामुळं आम्हाला मार्कच मिळवले पाहिजे. पण त्याच्याही पुढे जाऊन सांगतो, इथं क्लासेस आहे याचा अर्थ कुणी विद्यार्थी विचार शाळेचा आहे, कुणी समोरच्या ज्ञानसागर शाळेचा असेल, कुणी अजून साणे चौकातल्या एखाद्या शाळेचा विद्यार्थी असेल, कुणी गुरुकुलचा असेल, विद्यार्थी वेगवेगळ्या शाळेतले जरी असले तरी एक गोष्ट मात्र नक्की आहे, याचा अर्थ असा आहे की आमची स्पर्धा आता आमच्या शाळेतल्या वर्गातल्या मित्राशी किंवा वर्गातल्या कोणत्याही विद्यार्थ्याशी नाही, आमची स्पर्धा दुसऱ्या शाळेतल्या विद्यार्थ्याशी सुद्धा आता राहिली नाही, आमची स्पर्धा फक्त तालुक्यात आता मर्यादित राहिली नाही, आमची स्पर्धा जिल्ह्यात सुद्धा राहिली नाही. याच्या पुढे जाऊन मी सांगेल, आमची स्पर्धा फक्त आपल्या देशातल्या विद्यार्थ्याशी नाही, आपली स्पर्धा जगातल्या कोणत्याही देशातल्या विद्यार्थ्याशी आता असते. याचा अर्थ आमची स्पर्धा ग्लोबल आहे, पण ज्याची स्पर्धा ग्लोबल आहे त्याचं टॅलेंट सुद्धा ग्लोबल असलं पाहिजे.
हा त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून माझं टॅलेंट ग्लोबल असलं पाहिजे, मी मल्टीटास्किंग असलो पाहिजे, मला सगळे विषय जमले पाहिजे, मला प्रत्येक भाषा आली पाहिजे, शाळेत शिकणाऱ्या भाषा तरी आल्या पाहिजे, शाळेत ज्या विषयांचा अभ्यास करतोय ते विषय सुद्धा समजले पाहिजे. हे ज्या ज्या मुलांना कळणार आहे ती मुलं पुढे जाणार आहे. म्हणून दिवस किती राहिले यापेक्षा तास आपल्या हातात किती आहे हा विचार करून आपण अभ्यासाला लागलं पाहिजे. प्रत्येक तासाचं गणित मांडलं पाहिजे आणि मग आम्हाला कळतं. आम्ही सगळे एक सायन्स मधला नियम शिकलो, the law of energy conservation. काय आहे तो नियम? तो नियम असा आहे, energy neither be created nor destroyed but one form transfer to another form. याचा अर्थ असा आहे, ऊर्जेची निर्मिती करता येत नाही, ऊर्जा नाशही करता येत नाही, पण एका ऊर्जेचे रूपांतर दुसऱ्या ऊर्जेत करता येते. आमच्या प्रत्येकात ऊर्जा दडलेली आहे, ती ऊर्जा आम्हाला अभ्यासाला मार्गी लावायची आहे, ती मेहनतीला मार्गी लावायची आहे. आणि ज्या विद्यार्थ्याला ती ऊर्जा योग्य ठिकाणी वापरता येते ती ऊर्जा आयुष्यात यश मिळवून देते. आणि हा तुमचा वयोगट हा ऊर्जेचा आहे. याचा अर्थ तुम्हाला ठरवलेलं ध्येय निर्माण करण्यासाठी किंवा ते मिळवण्यासाठी तुम्हाला ती ऊर्जा आयुष्यात उपयोगी येणार आहे. जसा एखादं धरण फुटलं की पाणी सैरावैरा धावतं, पण त्या धरणाच्या पाण्याला जर योग्य बांध घातला तर योग्य ठिकाणी ते पाणी पोचवता येतं. तुमचा काळ हा तुमची एनर्जी, तुमची मेहनत, तुमचे कष्ट योग्य ठिकाणी पोहोचवण्याचा काळ आहे, ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. मुलं मोबाईल वापरत बसतात, माझ्या लक्षात येतं मोबाईल आयुष्यात यश मिळवून देतीलच असं नाही. ज्या काळात कष्ट करायचे, ज्या काळात मेहनत करायची आहे त्या काळात मोबाईल बाजूला ठेवा. मोबाईल इतका बाजूला ठेवा की मोबाईल पर्यंत आपला हात सुद्धा पोचला नाही पाहिजे, किंवा मोबाईल दुसऱ्या खोलीत ठेवा, कारण मोबाईलमुळे चिडचिड होते, मोबाईलमुळे मनस्थिती खराब होते, मोबाईलमुळे आमच्या आयुष्याचं डायव्हर्शन होतं, मोबाईलमुळे आमचे तासन तास वाया जातात. म्हणून आम्ही ठरवलं पाहिजे, ज्या काळात परीक्षा आहे त्या काळात मोबाईल बघायचा नाही, त्याच्याऐवजी आमच्या अभ्यासांची पुस्तकं आमच्या उशाला, आमच्या शेजारी, आमच्या सोबत असली पाहिजे. हे जो मुलगा लक्षात ठेवील तो मुलगा यशाच्या शिखरावर असेल. हे आज आपण लक्षात ठेवायचं आहे. Doctor A P J Abdul Kalam नाव आपण नेहमी ऐकतो, त्यांची जयंती पुण्यतिथी आम्ही साजरी करतो. पण doctor A P J Abdul Kalam ज्या घरात जन्माला आले रामेश्वर मधल्या, त्यांच्या घरात दोन वेळचं अन्न सुद्धा खरं तर पाहिजे तसं खाता येत नव्हतं. पण एखाद्या दिवशी घरात जेव्हा अन्न शिजत नाही ना, तेव्हा वडील सांगतात की आता शिक्षण कसं घ्यायचं, शिक्षणाची फी भरायला पैसे नाही. त्यावेळेस doctor A P J Abdul Kalam स्वतः पहाटे चार वाजता उठतात, क्लासला जातात आणि त्याच क्लासवरून येताना स्टेशनवर पेपर गोळा करतात आणि ते पेपर घरोघरी वाटतात. याचा अर्थ पेपर विक्रीचं काम करतात. सकाळी आठ पर्यंत एपीजे अब्दुल कलाम नावाचा मुलगा पहाटे चार पासून काम करतो आणि आठ वाजता शाळेत जातो, शाळेतून आल्यावर अभ्यास करतो, रात्री जागून जागून अभ्यास करतो आणि देशाचा राष्ट्रपती होतो. एवढं मोठं काम आपल्या अभ्यासाने होतं, आपल्या कष्टाने होतं, आपल्या मेहनतीने होतं, हे आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. त्याच एपीजे अब्दुल कलामना जेव्हा परीक्षेची फी भरायला पैसे नाही तेव्हा बहिणी त्यांच्या बांगड्या विकत ठेवते, गहाण ठेवते, डोक गळ्यातलं सगळं अलंकार, सुवर्ण, सगळे सगळे दागिने. आणि त्यावेळेस ती बहीण सांगते, माझ्या गळ्यातले दागिने मी आज मोडले, पण माझा भाऊ हा या देशाचा दागिना कसा बनेल, हा विचार बहीण करते. आमच्या घरात सुद्धा आपले बहीण भाऊ आई वडील सगळे असतात, पण शिक्षणाला आपण किती महत्व देतो याच्यावर आम्ही कधी काम करत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सुद्धा तेच आहे. हा कोलंबिया विद्यापीठात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचा हा विद्यार्थी जेव्हा डिग्री घेत होता तेव्हा सहा वर्षाची डिग्री अडीच वर्षात मिळवणारा जगातला पहिला असा विद्यार्थी आहे. किती अभ्यास केला असेल, किती जागून रात्री काढले असतील, किती पुस्तकं वाचली असतील. कुणीतरी लायब्ररीत त्यांना विचारलं, बाबासाहेब आंबेडकर तुम्ही भारतातून आला, तुम्ही महाराष्ट्रातून आला, पण तुमच्या खिशात पैसे नाही, तुमच्या पोटात अन्न नाही, तुमचा अभ्यास कसा होतो? आपलं पोटही भरलेलं आहे, आपले पालक आपल्याला हवं ते गोष्टी देत आहेत, तरी आपल्या अभ्यासात मन लागत नाही. त्यावेळेस चांगले शिक्षक इथं सरस्वती क्लासेस सारखे प्रशांत सरांच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला शिकवतात, तरी सुद्धा तुमचं मन लागत नसेल तर तुम्ही एपीजे अब्दुल कलाम यांना आठवलं पाहिजे, तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना समोर ठेवलं पाहिजे. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले उत्तर कोलंबिया विद्यापीठामध्ये शंभर वर्षाच्या इतिहासातला आदर्श विद्यार्थी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पस्तीस फुटाचा पुतळा आजही कोलंबिया विद्यापीठाच्या प्रवेशद्वाराच्या पुढे उभा आहे. कारण या विद्यार्थ्याने केलं काय, त्याला कोणीतरी विचारलं ना, पोटात अन्न नाही, खिशात पैसा नाही, तरी सुद्धा अभ्यास कसा होतो? त्यावेळेस त्यांनी दिलेले उत्तर आहे, मी ज्या भारतातून आलोय त्या भारतातली रेत उपाशी आहे, मग माझ्या पोटात अन्न असून उपयोग काय? माझ्या रयतेला चोवीस तास काम केलं तरी सुद्धा पोटाची खळगी भरण्या इतके पैसे नाहीत, मग माझ्या खिशात पैसे हवे कशाला? मला ज्यांनी स्कॉलरशिप दिली ते मला सयाजी गायकवाड, राजर्षी शाहू महाराज समोर असतात आणि माझा अभ्यास होतो. मग मला तुम्हाला सांगायचं आहे, प्रत्येक विद्यार्थ्याने कायम लक्षात ठेवलं पाहिजे, अभ्यास होत नाही ना कष्ट करणारे आईबाप समोर ठेवा, अभ्यास होत नाही ना प्रेरणा देणारे छत्रपती शिवाजी महाराज डोळ्यासमोर ठेवा, अभ्यास होत नाही ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा संविधान लिहिणारा जगातला सर्वात मोठा विचारवंत समोर ठेवा. का अभ्यास होत नाही याचं उत्तर तुम्हाला सहज मिळून जाईल. घरात पूजा करायला देव्हारा असतो किंवा झोपायला जागा मी निश्चित करतो, पूजेसाठी देवाऱ्याची जागा मी निश्चित केलेली आहे, झोपण्यासाठी पलंगाची जागा मी निश्चित केली आहे, पण अभ्यास करण्यासाठी जागा आम्ही आयुष्यात निश्चित करत नाही. घरात अशी एक जागा असते की ज्या जागेवर बसल्यावर अभ्यासाला मन लागतं, ती जागा आम्ही कधीतरी घरातली शोधली पाहिजे आणि त्या जागेवर बसून रात्रंरात्र अभ्यास करता आला पाहिजे, अशी मनस्थिती तयार केली पाहिजे.
परिस्थितीचे गुलाम होऊ नका, पण मनस्थितीला सामोरं जाण्यासाठी परिस्थितीवर मात करण्याचं सामर्थ्य तुमच्या अंगात आहे. ते नक्की तुम्हाला सोर्स म्हणून वापरता येतं. त्याला शस्त्र म्हणून बाहेर काढा, तुमच्या अभ्यासात कधीच व्यत्यय येणार नाही. मला मुलं विचारतात, सर अभ्यास म्हणजे नेमकं काय हो? तुम्हाला आयुष्यात अभ्यासाची व्याख्या कधीच कळली नसेल, कोणी सांगणार सुद्धा नाही, पण जाताना मला तुम्हाला हे सांगितलं पाहिजे की अभ्यास म्हणजे नेमकं काय. अभ्यास म्हणजे ठरवलेल्या यशाच्या ठिकाणी पोहोचण्यासाठी केलेली ज्ञानसाधना म्हणजे अभ्यास असतो. आयुष्यात करिअर करण्यासाठी एखादा ध्यास घेतल्यानंतर त्या ठिकाणी जाण्यासाठी केलेली तपश्चर्या म्हणजे अभ्यास असतो. मग ती ज्ञान साधना, ती तपश्चर्या म्हणजे विद्यार्थ्यांसाठी लेखन, वाचन आणि चिंतन आहे. पण ज्ञान साधना ही जेव्हा आनंद साधना होते तेव्हाच अभ्यासाला महत्त्व प्राप्त होतं. याचा अर्थ अभ्यास करताना आपलं मन जर केंद्रित झालं नाही तर त्या अभ्यासाला शून्य किंमत असते. एखादा सिनेमा, मूव्ही, चित्रपट पाहताना पुढे काय घडणार आहे याचा अंदाज श्रोता म्हणून किंवा दर्शक म्हणून आपल्याला नक्की येतो, पण अभ्यास करताना मात्र आम्हाला पुढच्या अभ्यासाचा अंदाज का लावता येत नाही. याचा अर्थ आम्ही अभ्यास करताना कॉन्सन्ट्रेशन ठेवत नाही, एकाग्रता राहत नाही, हे त्याचं उत्तर आहे. म्हणून आजपासून तुमची काहींची परीक्षा वीस तारखेला असेल, काहींचा पहिला पेपर तेवीसला असेल, वाटेवर जे असेल ते, पण त्या दिवशी आणि त्या दिवसापर्यंत आजही तुमच्या हातात वेळ आहे. परत भविष्यामध्ये गेलेली वेळ कधी मिळवता येत नाही, पण वेळेला वेळेचा उपयोग केला की आयुष्यात यशाच्या शिखरावर पोहोचता येतं, हे कायम लक्षात ठेवा. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आपल्या जवळ आहे. का विद्यापीठाला सावित्रीबाईंचं नाव दिलं? कारण घरामध्ये ज्या काळात स्त्रिया शिकत नाही त्या काळामध्ये शिक्षण घ्यायचं आहे आणि अनेक मुलींना शिकवायचं आहे. हे कुठून बळ येतं? मग परिस्थिती आणि त्यावेळची वस्तुस्थिती बाजूला सारून मनस्थिती जागेवर ठेवून या सावित्रीबाई नावाच्या एका स्त्रीनं इथला अध्याय नवा केला, इथला अध्याय लिहिला, तो शिक्षणाचा अध्याय. आणि म्हणून शिक्षण हे आयुष्यात महत्वाचंच आहे. योग्य शिक्षण घेतल्यानंतर योग्य ठिकाणी पोहोचता येतं, हे तुमच्या मनामध्ये कायम खरं तर अधोरेखित असलं पाहिजे. आणि त्याची सुरुवात ही दहावी पासून होते, म्हणून दहावी आयुष्यात महत्वाची आहे. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, ख्वाब भले ही टूटते हैं, ख्वाब भले ही टूटते हैं, लेकिन हौसला बुलंद हो. अपना हौसला ऐसा रखो कि मुश्किलें भी शर्मिंदा हो, मुश्किलें भी शर्मिंदा हो.
संकटाला वाटलं पाहिजे, ज्या रस्त्यानं चाललोय ना ती संकट स्वतःहून बाजूला झाली पाहिजे आणि ती संकट स्वतः म्हणाली पाहिजे, जो मुलगा, जो मी जी मुलगी रस्त्याने येते ना, तिच्या ताकद आणि तिच्या पावलात धमक एवढी आहे की ती कुणाच्या बापालाही घाबरत नाही, ठरवलेल्या वाटेवर सातत्याने अखंडपणे चालत राहते. हे संकट जेव्हा म्हणतात ना तेव्हा यश आपल्याला कधीच हुलकावणी देत नाही. लाल बहादूर शास्त्री, दोन ऑक्टोबरला तुम्ही गांधी जयंती साजरी करता, त्याच दिवशी लाल बहादूर शास्त्रींची जयंती असते. देशाचे पहिले उपपंतप्रधान म्हणून लाल बहादूर शास्त्रींना आम्ही ओळखतो. ज्या माणसाचं जगात कुठेही घर नव्हतं, देशाचे उपपंतप्रधान झाले, पण स्वतःचं घर नसणारा जगातला एकमेव नेता जर कोण असेल तर त्यांचं नाव लाल बहादूर शास्त्री आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला पाहिजे, पंतप्रधान झाल्यावर सुद्धा जर घर नसेल तर तो माणूस जन्माला येताना किती गरीब असेल. पण गरिबी शिवाय त्यांचं गाव नदीच्या अलीकडं, शाळा नदीच्या पलीकडं, बाकीची मुलं बोटीत बसून शाळेत जायचे, पण बोटी इतके पैसे त्यांच्या घरात कुणाकडेच नव्हते, म्हणून ते पाण्यात पोहून शाळेत जायचे. पाण्यात पोहून शाळेत गेलेला आणि देशाचा पहिला उपपंतप्रधान झालेले लाल बहादूर शास्त्री सुद्धा आमच्याच मातीत घडतात. मग आम्हाला जर आमचे पालक सगळ्या गोष्टी देतात, आम्हाला क्लास लावतात, आम्हाला चांगली शाळेमध्ये घालतात, तरी सुद्धा आम्ही यशस्वी का होत नाही याचं चिंतन तुम्हाला आज केलं पाहिजे आणि यशस्वी होण्यासाठी ती कष्ट, ते मेहनत आजपासून घेतले पाहिजे, हा महत्वाचा विचार आहे. म्हणून अब्दुल कलाम असं म्हणाले होते, स्वप्न ते नसतात की झोपेत पाहिली जातात, स्वप्न ते असतात की जे झोपच येऊ देत नाही, ती स्वप्न आयुष्यात पाहायची आहे. म्हणून आजपासून प्रत्येकाची झोप उडाली पाहिजे. ज्या ज्या महापुरुषांची मी नावं घेतो किंवा ज्या ज्या महापुरुषांना आपण नतमस्तक होऊन वंदन करतो, ज्या ज्या महापुरुषांना आम्ही अभिवादन करतो, त्या महापुरुषांनी आम्हाला काय शिकवलंय याचा विचार जर कधी केला तर त्याचं उत्तर असा, जो पाणी से नहाते हैं वो लिबास बदलते हैं, जो पानी से नहाते हैं वो लिबास बदलते हैं, जो पसीनों से नहाते हैं वो इतिहास बदलते हैं, वो इतिहास बदलते हैं. आम्हाला आमचा कालचा इतिहास पुसायचा आणि आमचा नवा इतिहास निर्माण करायचा. ती संधी म्हणजे परीक्षा. त्या संधीचं सोनं करण्याची वेळ म्हणजे राहिलेले तुमच्या परीक्षेपर्यंतचे दिवस आहे. म्हणून त्या प्रत्येक दिवसाची किंवा त्या प्रत्येक रात्रीचा दिवस कसा करता येईल आणि अभ्यास कसा करता येईल हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.